अनेकदा होतं की अ, सिनेमाच्या बाबतीत आपण म्हटलं की सिनेमाच्या बाबतीत किंवा पर्सनल आयुष्यामध्ये आपण का कधी एखादा सिनेमा साईन करतो, नंतर आपल्याला कळतं यार का केला, म्हणजे आपल्याला वाटतं की करायला नको हवं होतं, काहीतरी ते निर्णय चुकतात किंवा नंतर आपल्याला कळतं की अ, बाबा हा सिनेमा करायला नको हवा होता पण केला. त्यावेळेला आपण तो निर्णय घेतो, काही गोष्टी तशा असतात त्या अनुषंगाने घडलेल्या. तर असे जे चुकलेले निर्णय असतात प्रोफेशनल पर्सनलमध्ये, तेव्हा सई त्यानंतर कशी असते? कारण असं असतं ना, आपण गोंधळतो किंवा काहीतरी आणखीन चुकीचं करून बसतो, पण त्यावेळेला ती कशी अ, स्वतःला स्ट्रॉंग ठेवते आणि कसं त्यातनं पुढे जाते?
नाही, मी मला नाही वाटत मी असे कुठले सिनेमे केले ज्यांनी मला वाटलं की अरे चुकलंच.
हं.
म्हणजे for example, I will give you a very nice example.
हं.
बाबुरावला पकडा नावाचा सिनेमा मी केला होता.
ओह! हां.
सो आता ह्याच्या दोन बाजू आहेत की टायटल सुद्धा गडबड आहे, पिक्चर सुद्धा ॲव्हरेज होता, पण त्याच्यात माझा स्वार्थ काय होता, मी पहिल्यांदा इंडियाच्या बाहेर ट्रॅव्हल करत होते, त्यामुळे I have no regrets.
हो, हो. हं, हं. आह. तोपर्यंत केला नव्हता तू?
नाही, so my first travel was Bangkok आणि एकोणीस दिवसाचं स्केड्यूल होतं तिकडे.
अच्छा. हो. ते तो सिनेमा तिथे शूट झाला होता.
<laughs> सो हा माझा त्याच्यामध्ये स्वार्थ होता. सो असं कधीच नसतं की आपले निर्णय पूर्णच, आपल्याला माहीत असतं आपण का हा सिनेमा करतोय.
हं.
एक काहीतरी गोष्ट असते जी ॲक्टर नेहमी स्वतःच्या स्वार्थासाठी करत असतो आणि मला असं वाटतं ते कारण आपल्याला माहीत असतं, ते एक्सेप्ट करून आपण पुढे जावं.
हं.
सो मला तरी नाही वाटत, म्हणजे I have no regrets. जर का काही निर्णय चुकले असतील ऑडियन्सच्या दृष्टीने तर त्याच्यातून मला शिकायलाच मिळालं.
हं.
असं नाही आहे की निर्णय चुकला आणि काही शिकायला पण मिळालं नाही, असं कधीच होत नाही असं मला वाटतं.